नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे वाशीच्या APMC मार्केटमध्ये. APMC मार्केटमधल्या मसाला मार्केट आणि मिरची मार्केटमध्ये मी आलेली आहे. तर आता आपण आज जाऊया आणि पाहूया की यांच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारच्या मिरच्या आणि मसाले आहेत ते. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. APMC मार्केटमधलं हे आहे ब्लॉक D आणि इथे ना सर्व प्रकारचे मिरची आणि मसाला होलसेलमध्ये आपल्याला मिळतं. तर तुम्ही एंट्रीलाच बघितलात ना तर बघा अशा टोपल्या भरून आहेत ना, अशा सर्व प्रकारच्या मिरच्या ठेवलेल्या आहेत. तर हे बघा, आणि इथे हे धणे, परत वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या इथे ठेवलेल्या आहेत. आणि हे एवढं मोठं बघा लांबच्या लांब हे mirchi market आहे. सरळ जाऊया तर इथे बघा बाहेर आहेत ना तुम्हाला अशा ह्या मिरच्या ठेवलेल्या दिसतील. त्यानंतर इथे आहेत गरम मसाले. तर गरम मसाल्यांमध्ये पण बघा म्हणजे तुम्ही लगेच बघू शकता इथे लवंग आहे, चक्री फूल आहे, त्यानंतर दालचिनी, ड्रायफ्रूट्स. त्यानंतर इथे धने ठेवलेले आहेत. तर धन्यांमध्ये पण बघा तुम्हाला मस्त हिरवे हिरवेगार धने आहेत. कसे धने दादा? 160. तर बघा 160 रुपये किलो धने आहेत. तर बघा हे एवढं मोठं मसाला मार्केट आहे आणि बाहेरच इथे यांनी मिरच्या ठेवलेल्या आहेत. कोणती मिरची ही?
हे गोंडल मिरची.
किती रुपये रेट?
120 रुपया.
120 रुपये.
हे पांडी गणटून म्हणते.
पांडी मिरची?
135, 135.
पांडी मिरची 135 रुपये किलो.
तेजा.
हां, तेजा 165 रुपये किलो.
तेजा 165. बेडगी 220.
बेडगी 220.
तेजा डंडीकर.
ही कुठली?
टिमलेस, टिमलेस तेजा.
तेजा. अच्छा, म्हणजे याला डेट नाही आहेत, विदाऊट डेट आहेत.
टिमलेस. 250, 250, 250.
150, 250. तर ही बघा विदाऊट डेट तेजा आहे, 250 रुपये किलो.
आणि काश्मीरी, काश्मीरी आहे 350, 300,
आणि ही काश्मीरी 350 रुपये किलो आहे आणि 300 रुपये किलो.
300.
तर अशा दोन क्वालिटीमध्ये इथे बघा मिरच्या ठेवलेल्या आहेत. त्याचबरोबर इथे बघा ड्रायफ्रूटसुद्धा आहेत आणि गरम मसाले आहेत. तर गरम मसाले बघा असे ओपनच करून ठेवलेले आहेत. तर कशी दादा दालचिनी? तर दालचिनी आहे 250 रुपये किलो. चक्रीफूल? चक्रीफूल 450 रुपये किलो.
780.
लवंग आहे 780 रुपये किलो. आणि हा तुकडा आहे ना
चक्रीफूल तुकडी आहे 280.
चक्रीफूल तुकडी आहे 280 रुपये किलो. तर बघा इथे मी तुम्हाला रेट सांगितले, जिथे मला रेट सांगता येईल तिथे मी तुम्हाला नक्की सांगेन. तर बघा इथे बरेच होलसेलर आहेत. तर काही काही ठिकाणी रेट सांगतायत, काही काही ठिकाणी नाही सांगत आहेत. आता इथे धने आहेत. तर कसे धने? तर 225 रुपये किलो आहेत. तर बघा असे मस्त हिरवे हिरवेगार धने आहेत आणि इथे तुम्हाला फक्त धने पाहिजे असतील ना तर ते सुद्धा इथे मिळतील. हळकुंड ठेवलेली आहेत आणि हळकुंडमध्ये पण तुम्हाला इथनं असे वेगवेगळे सेलम पाहायला मिळतील. तर हे बघा असे गठ्ठेच्या गठ्ठे आहेत. त्यानंतर इथे हे मोठी हळकुंड आहे.
कशी कुठली मिरची आहे?
ये काश्मीर मिर्ची है.
काय किती काय रेट आहे?
काश्मीर काश्मीर 300 रुपया.
काश्मीरी मिरची आहे 300 रुपये किलो. आणि
ये भी काश्मीर 250 रुपये.
ही काश्मीरी मिरची आहे 250 रुपये किलो.
वो भी काश्मीर है.
ही किती रुपये?
ये 200, 280.
आणि ही आहे 280. म्हणजे 3 प्रकारच्या काश्मीरी मिरची आहे आणि त्याप्रमाणे त्याचा रेटसुद्धा आहे. तर पांडी मिरची आहे 170 रुपये किलो. आणि ही पण ही आहे 180 रुपये किलो.
300 रुपया फाफड़ा, 300 रुपया.
ही कुठली? 300 रुपये किलो. तर ही मिरची आहे 300 रुपये किलो. तर इथे बघा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत. बाहेरच बघा असे ना हे मसाले ठेवलेले असतात. तर इथे बघा हे लवंग आहेत, त्यानंतर ही मोठी वेलची आहे, मसाला वेलची आहे, चक्रफूल आणि इथे ड्रायफ्रूटसुद्धा मिळतात. तर इथे बघा हे बदाम असे ठेवलेले आहेत, 2-3 प्रकारचे आहेत, म्हणजे 2-3 क्वालिटीमध्ये ठेवलेले आहेत. म्हणजे तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही असं ना व्यवस्थित बघू शकतात. पूर्ण बॉक्सच्या बॉक्स भरून आहेत. त्यानंतर इथे बघा हे चिंच ठेवलेलं आहे आणि हे होलसेल मार्केट असल्यामुळे तुम्हाला जर लोकल मार्केटमध्ये विकण्यासाठी पाहिजे असेल तर तुम्ही इथून घेऊन. मसाला आणि मिरची मार्केटचं हे एवढं मोठं मार्केट आहे, ब्लॉक डीमध्ये आहे. जर तुम्ही Vashi APMC मार्केटमध्ये आल्यानंतर ब्लॉक डीमध्ये यायचं आहे. हे पूर्ण wholesale masala market आहेत आणि इथे फक्त तुम्हाला होलसेलमध्ये, म्हणजे तुम्हाला जर लोकल ठिकाणी तुम्हाला जर बिझनेस करायचा असेल मसाल्याचा, तर त्यासाठी तुम्हाला जर होलसेलमध्ये मिरच्या पाहिजे असतील तर इथून तुम्ही घेऊन जाऊ शकता. किंवा तुम्हाला गरम मसाले पाहिजे असतील तर तुम्ही इथून आहे ना जास्त क्वांटिटीमध्ये तुम्हाला इथून घ्यायचे आहेत. तर बघा हे एवढे बॉक्सच्या बॉक्स भरलेले आहेत, तर तुम्हाला हा अख्खा बॉक्स घ्यावा लागतो. तर इथे वेगवेगळे होलसेल आहे, तुम्हाला इथे 1 किंवा 2 किलो मिळणार नाही, तुम्हाला जास्तीत जास्त 50 किलोची गोणी इथून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला मसाला बनवायचा असेल तर 5 किलो 6 किलो एवढ्या मिरच्या तुम्हाला इथून घ्यायच्या आहेत. आणि इथे पण आहेत ना तुम्हाला प्रत्येक मिरच्यांमध्ये आहेत ना वेगवेगळी क्वालिटी इथे ठेवलेली आहे. हे BJ Kamal enterprises आणि यांच्याकडे आहेत ना बाहेरच बघा सर्व असे आहेत ना मसाले ठेवलेले आहेत. तर इथे बघा सुंठ आहे, चक्रफूल, तर असे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ना मसाले इथे ठेवलेले आहेत. दालचिनीमध्ये पण बघा पूर्ण असे बॉक्सच्या बॉक्स भरून ठेवलेले आहेत. मसाला वेलची आहे, ड्राय फ्रूट्स, तर असं इथे ना हे असे भरून ठेवलेले आहेत. तर हे होलसेल मार्केट असल्यामुळे तुम्हाला जर घ्यायचं असेल तर पूर्ण हे बॉक्स घ्यावे लागतील. तर बघा इथे एकच दुकान नाही तर बरीच दुकान आहे. जर तुम्हाला लोकल मार्केटमध्ये विकण्यासाठी होलसेल भावात जर तुम्हाला इथून मिरच्या किंवा मसाला पाहिजे असेल तर तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. तर आता आपण असंच पुढे जाऊया. तर बघा खूप मोठी मोठी दुकान आहेत आणि त्यांनी बाहेर डिस्प्लेला आहेत ना अशा ह्या मिरच्या ठेवलेल्या आहेत. तर इथे पण बघा या मिरच्या ठेवलेल्या आहेत.
तर बाहेरच आहेत ना असे हे सर्व होलसेलर बसलेले असतात. तुम्हाला जिथे चांगलं वाटेल तिथे तुम्ही घेऊ शकता. तर आता आपण अजून सरळ जाऊयात. इथे तुम्हाला फक्त मिरची नाही तर तुम्हाला इथे ड्रायफ्रूट, चिंच किंवा मग गरम मसाले हे सर्व तुम्हाला इथे मिळतील. त्याचप्रमाणे तुम्हाला रेडीमेड मसाले पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. तर बाहेर बघा असं हे टोपल्यांमध्ये अशा सर्व प्रकारच्या मिरच्या ठेवलेल्या असतात. तिथे पण बघा सर्व अशा बाहेर मिरच्या ठेवलेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला जिथे व्यवस्थित मिरची वाटेल तिथे तुम्ही घेऊ शकता. बघा मिरच्यांना असं व्यवस्थित हात लावून बघा, म्हणजे तुम्हाला ओली सुकी जिथे व्यवस्थित वाटेल तिथे घ्या. बघा मस्त अशा टोपल्यांमध्ये बाहेर डिस्प्लेला ठेवलेल्या आहेत. तर इथे बघा हे 2-3 प्रकारचे धने ठेवलेले आहेत. कसे किलो आहेत धने? धने कसे आहेत?
इथे गोणी भेटणार, रिटेल पाठीमागे आहे.
ओके, होलसेलमध्ये घ्या. किती किलो घ्यावे लागतील?
40 किलो.
40 किलो. तर हे होलसेल आहे. त्या इथे जर तुम्हाला होलसेलमध्ये घ्यायचं असेल पूर्ण गोणीच्या गोणी घ्यावी लागेल बघा. आणि इथे या मिरच्या ठेवल्या, म्हणजे कोणाला मसाल्याचं दुकान सुरू करायचं असेल तर बघा इथे आहे ना या सर्व तुम्हाला होलसेलमध्ये मिरच्या मिळणार आहेत. तर इथे पण बघा या वेगवेगळ्या मिरच्या इथे ठेवलेल्या आहेत. तुम्हाला मिरची घ्यायची असेल तर एवढी क्वांटिटीमध्ये पण एवढी क्वांटिटीमध्ये मिरची घ्यावी लागेल. किती किलो आहे ही मिरची?
ही 3.5.
3.5 किलो. तर बघा 3.5 किलो ना. तर बघा 3.5 किलो मिरची घेतलेली आहेत. आणि इथे तुम्ही इथे बघा वेगवेगळ्या मिरच्या ठेवलेल्या आहेत. ते या ताई इथे आलेत आणि 3.5 किलो मिरची घेतली, म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये तुम्हाला इथे मिरची घ्यावी लागेल. आणि जर तुम्हाला बिझनेस सुरू करायचा असेल मसाल्याचा आणि जर तुम्हाला होलसेलमध्ये मिरच्या गरम मसाले पाहिजे असतील तर तुम्ही इथून हे घेऊन जाऊ शकतात. बघा इथे असे बॉक्स ठेवलेले आहेत, या बॉक्समधून पॅकिंग तुम्हाला हे सर्व मसाले मिळतात. तर इथे तर बघा वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या ठेवलेल्या आहेत. संकेश्वरी, पांडी, तेजा, लवंगी अशा या 2-3 टाईपमध्ये आहेत ना इथे या मिरच्या ठेवलेल्या आहेत डिस्प्लेसाठी. म्हणजे जर होलसेलमध्ये जर घ्यायच्या असतील तर तुम्हाला ज्या मिरच्या पाहिजे त्या मिरच्या तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. बघा हे एवढे असे मोठे मोठे होलसेलर आहेत. तर इथून तुम्ही मिरच्या वगैरे घेऊन जाऊ शकता. तर इथे बघा इथे पण अशा या मिरच्या वगैरे ठेवलेल्या आहेत. हे खूप मोठं mirchi market आहे आणि इथे फक्त होलसेलमध्येच मिरच्या आणि गरम मसाले मिळतात. हळकुंडामध्ये इथे 2-3 प्रकार तुम्हाला पाहायला मिळते. इथे बघा ही सेलम आहे, त्यानंतर इथे गाठी सेलम आहे. तर इथे बघा 4 प्रकारचे इथे हे हळकुंड ठेवलेले आहेत. तर ही बोर मिरची आहे, म्हणजे वरण जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा फोडणी घालण्यासाठी ही बोर मिरची वापरतात.
आणि इथे पण बघा अशा वेगवेगळ्या मिरच्या ठेवलेल्या आहेत. इथे तुम्हाला रेट सांगता येईल, तिथे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हे होलसेल मार्केट असल्यामुळे ना इथे रेट सांगत नाही आहेत. तर तुम्हाला मी फक्त गरम मसाले दाखवते की इथे बघा कोणत्या कोणत्या प्रकारचे गरम मसाले मिळतात ते. आणि गरम मसाल्यामध्ये पण यांच्याकडे ना 2-3 प्रकारच्या क्वालिटी आहेत आणि तुम्हाला जसं पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही ते घेऊ शकता. बघा इथे सर्व प्रकारचे गरम मसाले ठेवलेले आहेत आणि दालचिनी पण बघा मस्त अशी गोलच्या गोल आहे. मसाला वेलची, त्यानंतर खजूरमध्ये पण बघा इथे उभे तुकडे आहेत, त्यानंतर असे हे चौकोनी तुकडे केलेले आहेत आणि अख्खा खजूर आहेत आणि खजूरमध्ये पण तुम्हाला 2-3 प्रकार मिळतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होलसेल मिरची मसाला मार्केट दाखवलेला आहे. या मिरची मसाला मार्केटमध्ये तुम्ही जेवढ्या जास्त क्वांटिटीमध्ये मिरच्या घ्याल तेवढा तुमचा रेट कमी कमी होत जातो. आणि जर तुम्हाला तुमच्या लोकल मार्केटमध्ये जर मिरची मसाल्याचं दुकान टाकायचं असेल तर तुम्ही इथून होलसेलमध्ये मिरच्या आणि गरम मसाले घेऊन जाऊ शकता. हे मार्केट रिटेल लोकांसाठी नाही आहे, म्हणजे तुम्हाला जर थोडासा मसाला बनवायचा असेल 1-2 किलोचा तर तुम्ही इथून मिरच्या घेऊ शकत नाही आहे. तुम्हाला जास्तीत जास्त 50 किलोची क्वांटिटी इथून घ्यावी लागते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होलसेल मिरची मसाला मार्केट दाखवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.